आज सकाळी पा पाषाण्यापासून सुरुवात केली आशाण्यापासून सुरुवात केली आशाने पाषाणे आणि उमरोली या गावांमध्ये प्रचार करत असताना जनतेचा खूप असा प्रतिसाद कमल आणि राधिकाताई ठाकरे यांना या ठिकाणी आहे प्रत्येक घराघरामध्ये जात असताना प्रत्येक माय माऊली सांगत होती की खरंच अशा उमेदवाराच्या आम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होतो आणि अशाच उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत काही तुमचा विजय निश्चित आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुमचा विजय हा शंभर टक्के होणार आहे आमचा ज्या वेळेस आम्ही शेजारी पाजारी बसत असतो त्यावेळेस आमच्या चर्चा होत असतात की खरंच कुठल्याही प्रकारचं व्यसन त्यांच्या पतीला नाही की कुठलाही प्रकारचा गुन्हा त्यांच्यावरती नाही अनेक ठिकाणी आम्ही पाहतो अनेक उमेदवार असतात त्यांच्यावरती कोणत्यावरती चारशे वीस गुन्हा असतो तर कोणी दारू पिणारा असतो आणि तो धाब्यावरती पूर्ण रात्र बसत असतो असे काही लोक उमेदवार असतात पण खरंच ताई तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की खरंच तुम्ही या जनतेचा आमच्या या वार्डाचा विकास करू शकता आणि खरंच असा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे त्यामुळे आमच्यामध्ये अतिशय आनंद आहे आणि येणाऱ्या सात तारखेला तुमच्या कमलासमोर बटन दाबून तुम्हाला निश्चितच विजयी करू असा विश्वास प्रत्येक मायमाऊली आम्हाला घराघरामध्ये देत होती मानगावतर्फे वरळी विभागातून सौराधिका किशोर ठाकरे हिला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे आम्ही मतदारांपर्यंत घरोघरी जाऊन मतदार मतदार करवत आहोत त्यांना आवाहन करत आहोत मोठ्या प्रमाणात तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा, करा, कर। करा। कारण केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार जर निवडून गेले तर जास्तीत जास्त विकास आपल्याला ह्या वार्डचा असू द्या किंवा पूर्ण कर्जत तालुक्याचा असू असू द्या हा शंभर टक्के आपल्याला आमच्या उमेदवाराच्या माध्यमातून करता येईल मागच्या काळात आपण पाहिलं असेल का किरण शेठ ठाकरे यांच्या माध्यमातून कुठलंही संविधानिक पद सुद्धा मोठ्या प्रमाणाचा विकास स्थिती आपण या ठिकाणी आणला होता मात्र आता संविधानक पद मिळण्या म्हणजे संविधानिक पद मिळेल अशा पद्धतीची भावना किंवा अशा पद्धतीची ज्या जनतेमध्ये एक विश्वास तयार झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के विजय या ठिकाणी संपादन करू आणि ज्या दिवशी आम्ही विजय संपादन करू त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ह्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करू